देश चालतो. आणि आता काही लोक संविधान बदलण्याची भाषा बोलत आहे. आता काही लोक तुमचं आमचं आरक्षण करण्याची भाषा बोलत आहे. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं आणि माझ्या या मागासलेल्या समाजाला या प्रस्थापित आणि सुवर्ण समाजाच्या बरोबरीने आणायचा अधिकार दिला, तेच काढून घ्यायला तयार आहे. ते काढून घेऊन देणार आहोत का आपण? ते काढून घेऊन देणार आहोत का आपण? हात वर करा. नाही काढून देणार. अरे तुम्हाला जर समजा तुम्ही त्याला हात जरी लावलं, तुमचे सरकार उलटून लावण्याची ताकद आमच्यामध्ये आहे. तुमची जी सरकार आहे ना, ती सरकार उलटून लावण्याची ताकद आमच्या जनतेमध्ये आहे, असलेल्या लोकांमध्ये. या ठिकाणी ओबीसी बांधव बरेच काय, अरे तुमचं आरक्षण चाललंय. या ठिकाणी तुमचे अनंत अनंतवार या ठिकाणी बसले होते, ज्यांनी ज्यांना तुम्ही मतदान केलं, तो माधवराव असेल, तो नागेश असेल, जो कोळीकर असेल, त्यांना तुमची एवढी अलर्जी झाली की त्या उपोषणाला जाऊन त्यांनी भेटी दिल्या नाही. अरे त्या त्याची एवढी अलर्जी झाली की त्या ठिकाणी आमच्या वडीगोद्रीला आमचे मागासलेले प्राध्यापक लक्ष्मण हाके होते, इथला जो कोणतरी महाराज आहे ते महाराज त्या ठिकाणी गेला, इथे आमदार गेली, इथे खासदार गेली, परंतु आमच्या त्या लक्ष्मण हाके साहेबांच्या उपोषणाला भेट सुद्धा दिली नाही. आणि कमीत कमी पोटातून बोलायचं नसलं पोटातून, तर अरे पोटातून तरी बोलायला पाहिजे होतं. तुम्ही का बोलणार नाही? तुम्हाला फक्त काय आमचे मत पाहिजेत का? हे बदलावं लागणार आहे. त्या ओबीसी समाजाला मला या ठिकाणी हात जोडून विनंती करायची आहे, हे बदलण्यासाठी तुम्हाला ओबीसीचा व्यक्ती, कारण का मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीची जी उमेदवारी दिली, मला ओबीसी म्हणून उमेदवारी दिली, मला आरक्षण वाचवण्यासाठी उमेदवारी दिली, मी आरक्षण वाचवण्यासाठी पुढे निघालेलो आहोत. त्यामुळं ज्या आरक्षणामुळं तुम्हा आम्हाला मान मिळाला, सन्मान मिळाला, तुम्हा आम्हाला मान मिळाला, तुम्हा आम्हाला सन्मान मिळालं, ज्या आरक्षणामुळं सामाजिक दरीबी जी होती पूर्वीच्या काळामध्ये, ज्याला म्हणत होतो आपण अनटचेबिलिटी, स्पर्शता, अस्पृश्यता, आणि तो लमानी असेल, तो वडर असेल, ह्या लोकांनी दलित असेल, आदिवासी असेल, ह्या लोकांनी तुम्हाला वनवीनं पाणी पाजवलं, पाणी पिलं. तुमच्यासाठी वेगळा कप, आमच्यासाठी वेगळा कप, यांच्यासाठी वेगळा कप, अशी अवस्था या देशामध्ये होती. परंतु माझ्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला तुम्हाला आरक्षण दिलं आणि त्या आरक्षणामुळं माझा भाऊ, माझी बहीण अधिकारी झाली, कर्मचारी झाली. आणि त्या ठिकाणी मग ही जी काही सवर्ण मंडळी होती, ही काही प्रस्थापित मंडळी होती, त्याच्या घरामध्ये जाऊ लागली, साहेब म्हणू लागली, चाय पिऊ लागली, त्याच्याबरोबर बसू लागली, जेवण करू लागली. आणि तेव्हा कुठेतरी आम्हाला सामाजिक समरसता निर्माण झालं. आम्ही एकमेकांमध्ये मिसळू लागलो, आम्ही त्यांच्या बरोबरीने जाऊ लागलो. हे जे आम्हाला बरोबर वाटत नाही, कारण ही सर्व मनुवादी लोक आहेत, ही सर्व मनुवादी लोक आहेत. या मधून मनुवादी लोकांना, या मनुवादी विचारांच्या लोकांना गाळा, या मनुवादी लोकांना गाळा. ही वेळ आहे. आता जर तुम्ही चुकला, यावेळेस जर तुम्ही चुकला, ते ओबीसी असेल, एस सी असेल, एस टी असेल, तर या मतदारसंघामध्ये पुन्हा क्रांती होणार नाही, पुन्हा दोनशे वर्ष सुद्धा क्रांती होणार नाही. कारण का या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो, या ठिकाणी या हदगाव हिमायतनगरमध्ये दोन लाख पंचवीस हजार S C, S T, O B C लोक आहेत. दोन लाख पंच्याण्णव मध्ये पंच्याण्णव हजार वोटिंग मध्ये दोन लाख पंचवीस हजार आहे. राहिले किती? ऐंशी हजार. त्या ऐंशी हजार.
सुजात भाई तुम आगे बढ़ो, सुजात भाई तुम आगे बढ़ो. वंचित बहुजन आघाडीचा सर्व बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, सर्व बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढ़ो, सुजात भाई तुम आगे बढ़ो, सुजात भाई तुम आगे बढ़ो.
वंचित बहुजन आघाडीचा सुजात आंबेडकर आगे बढ़ो, सुजात आंबेडकर आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपल्या तमाम वंचित बहुजन समाजाचे युवा नेते आदरणीय सुजात दादा आंबेडकरांचं जोरदार टाळ्या वाजवून हदगावमध्ये स्वागत करूया. दोन्ही हात वर करून त्यांना आपण समर्थन द्या. वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो, सुजात दादा आगे बढ़ो. माता भगिनींनो, बांधवांनो, सगळेजण बसून घ्या. सुजात दादांकडे वेळ कमी असल्यामुळे या हदगाव मध्ये वंचित बहुजन आघाडीचे आपले अधिकृत उमेदवार दिलीप राठोड साहेब यांच्या प्रचारासाठी सुजात दादा आलेले आहेत. सर्वांना विनंती करतो, त्यांचा सत्कार हदगावच्या वतीने या ठिकाणी होत आहे. एकदा जोरदार टाळ्या वाजवून अभिनंदन करा.
आता तुम्ही आम्हाला रोटेट व्हावं लागते. आता तिथं घ्या ना हो तुम्ही, नाही तर इकडे घ्या ना.
हॅलो.
सुजात दादा तुम आगे बढ़ो.